Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर परिसरामध्ये झालेल्या उलटून गेल्यानंतर शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर शहरातील अतिवृष्टीत झालेल्या भागाची पाहणी करताना दिसून आले. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात झाल्याने आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत पाहणी दौरा करायचे योजले होते, पण आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्याच दिवशी आपल्या मतदारसंघातील बाधित भागाला भेटी दिल्या होत्या. त्यामुळे आमदार देशमुख हे येणार नसल्याचा निरोप येताच पालकमंत्री एकटेच बाधित भागाची पाहणी करताना दिसून आले. दरम्यान आपला निश्चित दौरा पूर्ण झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे हे शुक्रवारी दुपारच्या सुमारास काळजापूर मारुती मंदिर येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धेश्वर लीला निवासस्थानी आमदार देशमुखांची भेट घेण्यासाठी आले, तेव्हा आमदार देशमुख आणि पालकमंत्री यांच्यात एक तास चर्चा झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, बाधित कुटुंबांना लवकरात लवकर शासकीय मदत जाहीर केली जाईल.
सगळ्या लोकांच्या दुःखात आम्ही सगळेजणच सामील आहे. परंतु जवळजवळ मला वाटतं आता छत्तीस तास होत आले पाणी त्यांच्या घरातनं. आता थोडंसं पाण्याचा फ्लो कमी होतोय, पाऊस पण कमी झाला आहे, पण त्या बरंचसंच खूप मोठं नुकसान त्या निमित्तानं झालं आहे. त्या झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश मग अशी बैठकही मी घेतली आणि संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना, आयुक्त होते, कलेक्टर होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि पंचनामे होतील आणि त्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत कशी करता येईल या संदर्भात आत्ता मालकांशी चर्चा झाली. त्यांची तीच भूमिका आहे की गरीब लोकं आहेत आणि यांना तातडीची मदत होणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीने आपण या लोकांना तातडीची मदत कशी देता येईल याचा प्रयत्न आपण.
काल म्हणतायत की मालकच म्हणतायत की आदिला नदीचं पात्र हे अगदी क कमकुवत झाले आणि बारकं झाले, त्याला आता पूर्ववत आणणं गरजेचं आहे. पालिका प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याच्यावर फोकस करणं अपेक्षित आहे.
पण नक्की आता कारणं तर आपण बघतोय. मी आता हायवेच्या लोकांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांच्याकडून जे पाणी पास होताना ज्या अडचणी येतात ते कारण छोट्या पाईप्स होत्या त्यामुळे पाणी पास होताना अडचणी येतात, तर त्या मोठ्या पाईप्स घालून ते पाणी पास करून देण्याचा सूचना त्यांनी दि त्यांना दिलेल्या आहेत आणि ते त्या संदर्भात ते पॉझिटिव्ह आहेत की आम्ही बाकी रस्त्याच्या खालून पाणी आम्ही काढून घेतो, बाकी पुढं कुठं जायचं ते महापालिकेने बघावं, पण महापालिकेने त्याची जबाबदारी घेतलेली आहे, पण पाणी रस्त्याच्या खालून काढून नेण्यासंदर्भात त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि नदीच्या
मंत्री आज स सकाळी चहा प्यायला येतो असं सांगितलं होतं. त्या निमित्तानं आज त्यांच्याशी भेटलो, चर्चा झाली. त्या चर्चामध्ये महानगरपालिकेच्या आज त्यांनी सकाळी सोलापूर शहरामध्ये जिथं गलिच्छ कचरा आहे किंवा इतर ज्या शौचालय आहेत सार्वजनिक ह्याच्या संदर्भात ते थोडं बघून आले आहेत आणि त्या संदर्भात थोडं पहिल्या सुरुवातीला चर्चा केली. ते म्हणत होते की सोलापूर शहरात थोडं कचऱ्याचं प्रमाण फार आहे. त्यांना सांगितलं की बाबा आता सध्याला असलेले आयुक्त चांगलं काम करतायत आणि जे काही राहिलेलं असेल तर आपण त्यांना सुचवूया. चांगलं काम करून घेण्याचा आपण त्यां त्यांच्या मानसिकता चांगलं काम करण्याचं ज्याच्याकडे आहे तो करू शकते आणि त्याच्याकडनं करून घेऊ म्हणले. आणि त्यांनी असं सांगितलं की आपण पूर्वी शौचालय दु स्वच्छता करण्यासाठी एक टेंडर वेगळं होतं. सकाळी रोज शौचालय सोलापूर शहरातले मुतारी शौचालय स स्वच्छता करत होते. पण आता पुन्हा एकदा महानगरपालिकेला आयुक्ताला मी सांगितलेलं आहे की पुन्हा एकदा ते टेंडर काढा आणि त्यामुळं रोजच्या रोज शौचालय स्वच्छ राहतील आणि कचऱ्याचं जे प्रमाण आहे ते कमी ताबडतोब व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. खरं आहे, लवकरात लवकर आपण मा माहीत आहे गणेशोत्सव झाल्यावर कचरा इकडं तिकडं ढिगाणी पडलेला असते, एका दिवशी उचलला जात नाही, पण त्या लवकरात लवकर उचलण्याची व्यवस्था लवकरात लवकर करायचं त्यांचा आदेश दिलेला आहे.